हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज सकाळी मी किचनमध्ये काम करत होते आणि माझं लक्ष गेलं बाहेर, तेव्हा असं मला दिसलं की डोंबाऱ्याचा खेळ आलेला होता आमच्या इथे रस्त्यावर. तर फार वर्षानंतर मी हा खेळ पाहते. म्हणजे जवळजवळ आम्ही लहान असताना आम्ही बघायचो हा खेळ. आता ते फार दुर्मिळ झालेलं आहे. आता असे रस्त्यावर खेळ करून पोट जगवणारे किंवा आपलं पोट, आपलं उदरनिर्वाह करणारे लोक फारच कमी राहिलेले आहेत. तर मला वाटतं त्यांच्या कलेचा आपण सन्मान केला पाहिजे, कारण की ते ॲटलिस्ट त्यांच्या कलेने, त्यांच्या कष्टानं जगतायत. चोरी वगैरे तरी करत नाही आहेत, कोणाला फसवत नाही आहेत, भलेही ते रस्त्यावर असले तरी. तर मी एक छोटासा व्हिडिओ त्याचा बनवलेला आहे. श्रीषा आणि मी गेलेलो बघायला, मी तिला घेऊन गेले होते दाखवायला. तुम्ही तो व्हिडिओ जरूर बघा आणि तुम्ही पण असे कोणाला बघितले असेल तर त्यांना मदत जरूर करा.